नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. मुंबई विद्यापीठाची निवडणूक यापूर्वी अनेक वेळा स्थगित करण्यात आली होती. वेगवेगळी कारणे देऊन ही महत्वाची निवडणूक पुढे ढकलण्याचे काम येनकेन प्रकारे विद्यापीठामार्फत करण्यात येत होते. परवा उच्च न्यायालयाने चक्क आदेश दिला की ते काही नाही, तुम्ही सिनेटच्या निवडणुकीसाठी नेट लावा आणि ठरलेल्या दिवशी मतदान घ्या. पण न्यायालयाच्या आदेशानंतर केवळ दोन दिवसात तयारी करणे शक्य नाही अशी याचना करून संबंधितांनी वेळ मागितला. मग न्यायालयाने तंबी देऊन तयारी करण्यासाठी दोन दिवसांचा वेळ दिला. आता किंतु परंतु न करता तुमच्या मनातील पापजंतू बाटलीत बंद करून खुलेपणाने मतदान घ्या असा सक्त आदेश उच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे रविवारी होणारे मतदान मंगळवारी होणार आहे. प्रश्न असा आहे की आपल्या मायबाप सरकारला देशात सर्व निवडणुका एकाच वेळी हव्या आहेत, पण प्रत्यक्षात काय दिसते तर महाराष्ट्रातील अनेक महानगरपालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका घेण्याबाबत चकार शब्दही काढला जात नाही. बिचारे आजी माजी नगरसेवक हतबल होऊन आपल्या परंपरागत मतदारांना आपली असमर्थता दाखवून पाया पडण्याचे तेवढेच बाकी ठेवतात. ही वस्तुस्थिती आहे. एखाद्या प्रकरणाला न्यायालयाने किती लांबवावे याचीही मोठी मजा असते. आपल्या राज्यातील आमदार अपात्रता आणि शिवसेना फुटीचे प्रकरण अडीच वर्षांपूर्वी सर्वोच्च न्यायालयात दाखल झाले होते. दीड वर्षांपूर्वी राष्ट्रवादी फुटीचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात दाखल झाले. ज्या कारणांसाठी हे प्रकरण दाखल झाले ती कारणे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना माहीत आहेत. सरन्यायाधीश चंद्रचूड साहेबांनी आपला आदेश वाचताना हे सरकार बेकायदेशीर आहे असेही म्हटले होते. तत्कालीन राज्यपालांचे वाभाडे काढले होते. पण दुर्दैवाची गोष्ट ही की कुठेही स्पष्ट आदेश नाही, कुणावरही कारवाई नाही. याचा अर्थ महाराष्ट्र विधानसभेचे सभापती ऍडव्होकेट आणि आमदार राहुल नार्वेकर यांनी जसा सर्वांना प्रसन्न करणारा निकाल दिला, त्यामुळे तुम्ही आम्ही सुन्न झालो होतो. तोच पाढा सर्वोच्च न्यायालयातही सुरू आहे. न्यायालयातील खटले जिलेबीसारखे चालतात. त्याची सुरुवात कुठे होते आणि शेवट कधी होतो हे कुणालाच कळत नाही. आता विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा होण्याचे दिवस आले आहेत, म्हणजेच निकाल लागण्याची पाळी आली आहे. तरीही अद्याप निकालाचा पत्ता नाही. निवडणुका घोषित झाल्यावर निकाल लागला काय आणि न लागला काय, काय फरक पडणार आहे? गेली अडीच वर्षे ही यथास्थिती वाद तसाच चालू आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पुढाऱ्यांनी जाहीरपणे या खटल्याबद्दल त्रागा व्यक्त केला आहे. इकडे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीने सर्वोच्च न्यायालयात नवीन गुगली फेकली आहे. त्यात त्यांनी निवडणूक आयोगाने मान्यता दिलेल्या राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काटे बंद करून वेगळे चिन्ह द्यावे अशी मागणी केली आहे. येत्या एक दोन दिवसात हे प्रकरण न्यायमूर्तींसमोर येईल. मग दुसऱ्या पक्षाला उत्तर देण्यासाठी वेळ दिला जाईल. तोपर्यंत निवडणुका पार पडतील. थोडक्यात आपल्या देशातील न्यायदान जणू काही रेल्वे मंत्रालयाने बंद करून टाकलेल्या पॅसेंजर गाड्यांसारखे रखडत रखडत चाललेले असते. परंतु महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयाने रखडत चाललेल्या पॅसेंजरपेक्षा वंदे भारत सारखी वेगवान उडी घेऊन मुंबई विद्यापीठाला जो आदेश दिला आहे त्यामध्ये जराही काकू न करता मतदान घेण्यास सांगितले आहे. त्यामुळे विद्यापीठाच्या सिनेटला प्रत्यक्षात उतरण्याची संधी मिळणार आहे. आपल्याकडे नेहमीच विशिष्ट प्रकारचे अधिकार वापरण्यात येत असतात. आपल्याला बहुमताने निवडून येणे शक्य नसले तर येनकेन प्रकारे निवडणूक स्थगित करण्यासाठी किंवा पुढे ढकलण्यासाठी असे अधिकार सर्रास वापरले जातात. थातूर मातूर कारणे देऊन निवडणुका स्थगित होत असतात. हा सर्व प्रकार थांबवण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाने सर्वोच्च विचार करून मंगळवारी निवडणूक घ्या आणि त्यानंतर दोन दिवसात म्हणजे सत्तावीस सप्टेंबरला मतमोजणी करून निकाल जाहीर करा असे स्पष्ट आदेश दिले आहेत. यामुळे सिनेटच्या निवडणुकीची कोंडी सुस्पष्टपणे फुटली आहे. लोकशाहीत लोकांच्या मतांना किंमत असते, पण त्या मतांचा उपयोग करण्याचा अधिकारच जर वापरू दिला नाही तर त्यात कशी हुकुमशाही शिरते आणि मग नोकरशाही शिरजोर बनते याचा अनुभव महाराष्ट्र गेली काही वर्षे अनुभवत आहे. आता विद्यापीठाला नांगी टाकून उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करणे भाग आहे. माननीय न्यायालयाने सिनेटच्या निकालाबाबत विद्यापीठाला जाग आणली आणि त्यांची जागा दाखवली, याबद्दल माननीय न्यायालयाला धन्यवाद दिले पाहिजेत. येणाऱ्या भावी सिनेटर्सना आता मैदान मोकळे झाले आहे, तेव्हा आता मतदान घ्या आणि निवडून या. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.